ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभागयोग. श्रीकृष्णाचे अर्जुनाला उत्तर, भाग सत भाग सहावा. ओव्या आहे चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव. त्रिविध प्रकारच्या श्रद्धेचे स्पष्टीकरण भगवंत का करत आहेत? भगवंतांनी श्रद्धा त्रिविध कशी होते, ती कशी ओळखता येते ते स्पष्ट केले. ते स्पष्ट करण्याचे कारण ज्ञानदेवाने सांगितलं की श्रद्धेचे स्वरूप कळले तर राजस व तामस श्रद्धांचा त्याग करून सात्विक श्रद्धेचे जतन करता येते. पुढे ज्ञानदेव सात्विक श्रद्धेचे जतन का करावे ते सांगत आहेत. हे सात्विक मती जया निर्वाहती होय धनंजया, बागुल नोहे तया कैवल्यते. अर्जुना, या सात्विक बुद्धीची ज्यांच्याकडून जोपासना होईल त्याला मोक्षाचा काहीच बाऊ नाही. तो न पढो का ब्रह्मसूत्र, ना लोढो सर्वशास्त्र, सिद्धांत न होत स्वतंत्र तयाच्या हाती. तो व्यासांची ब्रह्मसूत्रे न शिके का? तो सर्व शास्त्रांचे परिशीलन न करीना का? स्वतंत्र बुद्धीने स्थापिलेले नवीन सिद्धांत त्याचे स्वाधीन नसे नात का?
परिश्रुती स्मृतींचे अर्थ जे आपण होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे हे.
परंतु जे जे थोर पुरुष श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच मूर्तिमंत होऊन आपल्या आचरणाने त्या अर्थाप्रमाणे वागून ते अर्थ जगास देतात,
तयांची आचरती पाऊले, पाऊनी सात्विकी श्रद्धा चाले, तो तेची फळ ठेविले ऐसे लाहे.
त्यांची आचरणरूपी पाऊले पाहून मग जो कोणी आपले पाऊल ठेवून सात्विक श्रद्धेने चालतो त्याला तेच फळ अगदी ठेवल्यासारखे प्राप्त होते.
पै एक दीपू लावी सायासे, आणिक तेथे लावू बैसे, तरी तो काय प्रकाशे वंचिजेगा.
अर्जुना, एकाने मोठ्या श्रमाने प्रथम दिवा लावला आणि त्या दिव्यावर दुसरा कोणी आपला दिवा लावायला लागला तर तो आयता दिवा लावणारा पुरुष पहिल्या दिव्याच्या प्रकाशाकडून फसवला जाईल का? म्हणजे श्रम करून पेटवलेल्या दिव्यावर दुसरा दिवा काही श्रमा वाचून लावून घेतला तर तोही काही कमी प्रकाश देणार नाही.
का एके मोल अपार, वेचवनी केले धवळार, तो सुरवाडू वस्ती कर न भोगे काही.
अथवा एखाद्याने अपार द्रव्य खर्च करून घर बांधले असता त्या घरात काही वेळ राहणारा वाटसरू त्या घराचे सुख भोगीत नाही का?
हे असो जो तळे करी ते तयाचीच तृषाहरी, की सुवारासीची अन्न घरी येरा नोहे.
हे राहू दे, जो तळे बांधतो त्याचीच तहान ते तळे नाहीशी करते का? अथवा स्वयंपाक्यासच घरात अन्न मिळते आणि दुसऱ्याला मिळत नाही का?
बहुत काय बोलो पैगा, एका गौतमासीची गंगा, येरा समजता काय जगा वोहोळ झाली.
अर्जुना, फार काय सांगू, त्र्यंबकेश्वरी गौतमाने आणलेली गंगा म्हणजे गोदावरी ही एका गौतमालाच गंगा व इतर सर्व जगाला ती काय ओढा झाली आहे का?
म्हणून आपुली या परी शास्त्र अनुष्ठिती कुसरी, जाणे तया ते श्रद्धाळू जो वरी, तो मूर्खूही तरी.
म्हणून आपल्या अधिकारानुरूप शास्त्राप्रमाणे अनुष्ठान करण्याचे चातुर्य जो जाणतो त्याला तो आपल्या श्रद्धेने वरतो, म्हणजे त्याच्या आचरणाचा कित्ता जो वळवतो तो मूर्ख देखील तरतो.
तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चोखडे. श्रद्धा मूलतः शुद्ध असली तरी ती ज्या प्राणी मात्राचा आश्रय घेते त्याच्या गुणाप्रमाणे कसे होते त्याचे भगवंताने विवेचन केले. आता भगवंत ते हे सर्व विवेचन का करत आहेत? राजस्व तामस श्रद्धेचा त्याग करून साधकाने सात्विक श्रद्धा अंगी बनवायला हवी म्हणून असे ज्ञानदेवांच्या भगवंतांनी सांगितलं आहे. ज्ञानदेवांनी हा श्लोकाचा केलेला अर्थविस्तार आहे. एकूण नुसती श्रद्धा आहे व त्या आधारे मी मोक्षप्राप्ती करून घेईन ही गोष्ट सोपी नाही. त्याकरता प्रथम श्रद्धेचे स्वरूप जाणून घ्यायला हवं. श्रद्धा सात्विक असेल तरच मोक्षप्राप्ती सुलभ होईल, मग मोक्षाचा बागुलबुवा वाटणार नाही. आता ते अर्जुनाच्या मूळ प्रश्नाकडे वळतात. अर्जुनानं विचारलं होतं की ज्याला शास्त्रविधी माहीत नाही पण श्रद्धेने यजन करतात त्यांची श्रद्धा सात्विक, राजस की तामस? भगवंत सांगतात की सात्विक श्रद्धेने युक्त असणारे लोक श्रुतींचे अध्ययन करून त्याप्रमाणे त्याचे अनुष्ठान करतात व जगापुढे एक आदर्श निर्माण करतात. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अजाण मनुष्याने वाटचाल करावी. मग त्याला सिद्धांतांचे अर्थ कळोत की न कळोत, त्याने शास्त्राध्ययन केलेले असो वा नसो, पण थोरांचे पाहून जो स्वतःचा आचार ठरवतो व त्याप्रमाणे वागतो त्याला श्रेष्ठांना जे फळ प्राप्त होते तेच फळ मिळते. ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करताना म्हणतात की एका मनुष्याने स्वतःला प्रकाश मिळावा म्हणून दिवा लावला. आता दुसरा मनुष्य तिथे नुसताच बसलेला असला तरी त्याला त्या प्रकाशाचा लाभ होणारच आहे. तसेच जाणकाराचे आचरण दुसऱ्याला दिव्याप्रमाणे मार्गदर्शक होते. किंवा एखाद्या श्रीमंत मनुष्याने पुष्कळ पैसे खर्च करून सर्व सुखसोयींनी युक्त असे एखादे मोठे घर बांधले आणि त्याच्याकडे एखादा पांथस्थ एका दिवसासाठी जरी आला तरी त्याला त्या घरातील सर्व सुखे उपभोगायला मिळतातच.
एखादा मनुष्य तळे खोदतो, पण ते तळे सर्वांचीच तहान भागवते. चौथा दृष्टांत त्याने गौतम ऋषींचा दिला आहे. त्याचं कथानक आपण सोळाव्या अध्यायातही पाहिलं होतं. गोहत्येचे पातक दूर करण्यासाठी नाशिक प्रांतात ब्रह्मगिरीच्या डोंगरावर गौतमाने शंकरांची आराधना केली आणि गंगेला मागून घेतलं. तीच गंगा गोदावरीच्या रूपानं अवतीर्ण झाली. तिने जसे गौतमाचे पातक हरण केले तसेच ती इतरांचे पातकही हरण करतच आहे. इतरांसाठी काही ती ओढा झाली नाही. तसेच जे श्रेष्ठ शास्त्रानुसार आचरण करतात त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जे सश्रद्धा आचरण करतात ते अज्ञानी असले तरीही भवसागर तरून जातातच. भगवंत पुढे पुन्हा एकदा आसुरी लोकांच्या तामश्रद्धेचे वर्णन करून ती कशी वर्ज्य आहे ते सांगत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.